ऊन लय पडलंय बघा आज. घास घेतलाय व आपल्या जर्शेसनी मुरघास करायचा, मकवानाचा काय ना घासाचा काय मिळून असं मिक्स करून मोरघास करायचा आहे. ही घेतलाय घास बघा, हे बघा ही, हे बघा ही तोडून एवढा पडलाय हाय का, हे बघा, हे बघा ही. आणि तोडाय कोण कोण आलो या, चौघ जण आलो या. तर बाहेरचं कोण नाही, मी ओंकार दादून हिंनी चौघ जणच आलोय बघा. आपल्या घरच्या कटरवरच कट करायचं आणि बॅगा भरायची म्हणले ती ह्यांनी, कारण की थोड्या तितक्याला कटर लांबनं येत नाही. चांगलं 10-15 गुंट पाहिजे तवा येतंय, 20 गुंट. आपण 4-5, 5-6 गुंट घेतलंय वाटतं, एवढ्याला येत नाही. मग आता ह्या बघा या अपदाच आहे बघा, घरी न्यायचं किती ह्यांनी म्हणते तर 3.5 गुंठ आहे वाटतं. मकवान काय थोडं घ्यायचं आहे. घास जी आहे म्हणता मित्रांनो, लय उची घास आहे हवा ही. तुम्हाला दाखवते मी. ह्यांनी पोरं तोडायला लागली ती, लेकरं पण करू लागते ती काम. सुट्टी होती शाळेला आज, म्हणली करू लागतो तुला काम, राहून दे म्हणलं, टेन्शन घेऊ नको लय. मग दुसरं दोघं तिघं जण आणायची होती, ती पण माणसं भेटली नाही ती. जाय ना तर का पैशाचं काय तर केलं असतं म्हणा, पण माणसं जे त्याची कामं आली ती, त्यामुळं कोण कुणाच्यात असं आहे ना व? लय मोठं आहे ती घासच आहे की. दमला काय?
मग काय?
आ तर ह्या बघा ही हात पोचतंय का बघा इकडे. ह्या बघा ही लेकरं तोडते ती. प्रत्येकाच्या नशिबाला असली लेकरं असावती बघा. खालना हा ना ओंकार, उन्हाचे उन्हात तानाचे लेकरं बसत नाही ती, कामं करू लागते ती. अहो ह्यांचं खाऊन हसून खेळून उड्या मारत दिवस आहेत. आम्ही आल्यापासून ह्या बघा एवढं रान तोडलंय, ह्या बघा ही एवढं रान तोडलंय, हे ह्या बघा ही एवढं असं हे तोडलंय सगळं. हीच लेकरं नसती तरी लेकरं लय मदत करू लागते ती. दोन माणसाची कामं पोरं करते ती बघा. काय करायचं, ही साहेब आहे ते तिकडं. आय वैताग आला का नाही?
वैताग नाही, घाम आलाय घाम.
मग आता कष्टाचं काम आहे म्हणलं घाम येणारच की. पण आता ही न्यायचं कसं? आपण तोडलं घरच्या घरी खरं आहे, ही न्यायचं कसं?
ट्रॅक्टर सांगितलं तर ट्रॅक्टर मध्ये भरायचं आणि घेऊन जायचं.
घाम आलाय औ.
ऊन काय थोडा आहे वय.
मित्रांनो उन्हा तानाचं करावं लागतंय, आता काय करता इलाज नाही. पोरासनी 2 दिवस शाळेला सुट्टी आहे तोपर्यंत मग पोरं पण म्हणली हे उरकून घेऊया. आणि मेन म्हणजे ती बसलेला गडी आहे का नाही बघा, तेव्हा ती बसून तुडतोय, ती आम्हाला सुख लागू देत नाही कुणाला. मोहरं घालून शिना सगळ्याला म्हणणार चला करू उरका, शाळेला सुट्टी आहे तोपर्यंत होतंय. आता ही तोडलंय खरं आहे मित्रांनो, पण ही एक पिंडी सुद्धा नीट उचलत नाही बघा. कसं करायचं आणि कसं नाही, लेकरं आहे ते म्हणून शिना काय वाटत नाही, पण आता ही लेकरं असली तर उचलून उचलून किती उचलणार आहे व.
चार ताट सुद्धा हातात झेपत नाही ते बघा.
लेकरं आता थोडा आहे ती तोपर्यंत मजा वाटते.
बर.
डंपिंग मध्ये भरताना लेकरात मी उचलत नाही.
हाय, आपण दोघांनीच हे करायचं, काय करायचं त्याला ही करा.
बघ असं.
टाकू लागा त्याला, त्याला उचलं नाही तेव्हा तेव्हा हे असं उचलत नाही. हाय, लेकरांचं वाईट वाटतंय पण नका म्हणलं, बसा म्हणलं घरी तरी पण बसत नाही ती. ती आम्हालाच म्हणते ती तुमचं आम्हाला वाईट वाटतंय. दोघं जण आबत येतो आम्ही. तर गेलाय पात घेऊन शिना पुढं, बास की दुसरी पात घे की ही माग राहिलेली. आ बघा इकडं कसं आहे, केळी फिळी नारळ फिरळ कसं आहे, मस्त वाटतंय का नाही इकडं वातावरण सगळं हिरवगार आहे बघा. आपल्या घरापासून 2-3 किलोमीटर असेल की आहे ना व? ती संगीत घेतलाय.
काय पाहिजे, काय पाहिजे?
हा गुरं लय पाहिजे की मला काय करायचं, मलाच लय हौस आहे.
बघा हिला गुराची लय हौस आहे म्हणून आता उन्हात तानाची कशी आबत्ती आहे आणि इकडे पोरं पण आबत्ती ती. हो दादू, कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
गार वाटतंय का? रान हे बघा, हे मित्रांनो भिजवलेलं आहे, दादूला उभा राहून गार वाटायला लागले.
करायचं मित्रांनो.
अहो काय घाम येतोय का नाही?
कसं आहे ओंकार, गरीब असल्यावर अशी कामं करावं लागते ती.
येतोय काय
हो.
गरीबाचा हाल असते तर पण सुख येतं ना, आणि कष्टालाच फळ आहे.
हा? कष्टाला फळ हाय पण कष्टाला पण येळ वकूत काय हाय का नाही त्यांचा. चार घास चांगलं वांगाळ खाऊन उड्या मारायचा दिवस आहे.
अहो हाय तर, पण ह्यांच्यामुळे आपल्याला बी सुख लागणार आहे ना.
लागणार
उठलं की आपण बी दररोज जायचं, ते ऊस सावळायचं, सकाळ संध्याकाळी 10 मोळ्या नाही केरून ठेवलं एक दोन बॅगा भरून तर तेवढं एक 15-20 दिवस तर सुख लागेल का नाही?
सुख लागल की, सुखाचं काय आहे. बर भया बंद केलं, जरा बसू द्या का न ग.
बसा की, दमलाय म्हणल्यावर जरा बसा.
पाणी फिनी प्या म्हणताय का काय?
पाणी नाही तर आता मोटर चालू करावं लागेल.
होय ओंकार, ओंकार इकडे काय ओंकार, माझं दमत नाही बघा, लय कामाला खटव घाम आलाय पुसते. हा दादा पाण्याची बाटली आण रे बाळा तिथली, आण आण आण, ताण लागली अरे उन्हाला.
काय मित्रांनो, ह्या बघा ही घास किती उंची आहे. जर मी हात्या घेऊन जरी हात केला तर ह्याचा निमेपर्यंतच आमचा हात पोचतोय. आणि आता एवढं तोडून टाकलंय बघा. ते दादू गेलाय पाणी आणाय, तेव्हा ते बाटलीत पाणी आणले. आता ही भरताना आमची झिटच निघायची आहे बघा.
तोडताना तोडलं पण आता भरताना आता माणसं लागणार आहे ह्याला, कुठं आणायची माणसं? आ विचार केला नाही काय नाही, कना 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 तोडलं या.
काय बघायचं हळूहळू चार चार ताटात.
आता ही भरताना आपलं काय खरं नाही बघा, दूधच आटवणार आहे आईचं.
चला आता जरा भरताना बघूया कसं होतं.
आ
आणलं बघा कडेला. मम्मी झालं का?
पप्पाला विचार घे.
पप्पा
झालं
पुढचं?
आपलं नाही पुढचं.
होय. होय.
हा, दाखव गे मित्रासनी कुठल्या कडेच ना आलोय आपण.
बर. हा मित्रांनो, तिथनं जिथपर्यंत तोडत आलोय आम्ही, मम्मी पप्पा. हो, अजून तोडते ते. एवढा टमका राहिलाय बरं का, कारण की पप्पा ही गेलं घेऊन पुढं, मम्मी इथनं अशीच गेली पुढं. हे डमका झाला, आता हे डमका तोडाय.
झेपत नाही वा, लय वजन आहे ह्यात.
आणि किती मोठा आहे घास बघा की.
लय मोठा.
ही लेकरांची ही किती अपघात चालू आहे बघा, ही कशी घेते ती. काय गडे सांगून आज आलं नाही तर बघा, घरच्या घरीच चालू आहे ही. आमचे पण अपघात आणि त्या लेकरांची बी अपघात चालू आहे बघा.
गरीबाचा वाईट हाल असते बरं. नसून गरिबी वाईट गरिबी.
काय करायचं, त्यांना वर दिलं तर पेलत नाही, म्हणजे झेपत नाही. त्यामुळं आम्ही असं तिरकं वर करून देतोय, ती वडत घेते ती. आणि ह्याला तर घाम आलाय, अजून राहिलंय बघा.
काय करायचं?
हे बघा, एवढं राहिलंय, एवढं बसवायचं आहे बघा.
बसवायच लागतंय, काय करायचं मित्रांनो, नेहं लागतंय गुरासनी. झाला आता उन्हाळा थोडं म्हणून तर आला जवळ आता.
आता एक दोन बॅग भरून ठेवली तर आपल्या बी चित्राबाला सोपं होतंय ना.
हा.
तर आपल्याला या नेपेर घासायच्या बघा, बॅगा भरायच्या त्या. त्यात मकवान टाकलं टाकलं नाही तर हा अशा एक दोन भरून टाकतो आता.
काय करायचं बा, हे असं नेहं लागतंय.
थोडं थोडं घे, लेकरासनी झेपत नाही.
मित्रांनो, घेऊन चालली घास आणि हो इथं लेकर आहे, ती ती घेते ती घास आहे ती का.
मित्रांनो, या घास न्यायला.
वाईट अपदा व, लय वाईट आज अपदा झाली बघा. हो ही माग, हो का, तुम्हाला दाखवती काय करायचं. एवढं पोराने रचलंय बघा दोस्तानो मित्रांनो, लेकरांनी माझ्या एवढं रचलंय. आज बराबरीनं काम करू लागितली पोरांनी. कशाची आम्हाला म्हणजे ही वाईट वाटत होतं, माणसं कोण नाही ते, पण त्यांनी ती कमी भरून काढली. काळजी करू नको म्हणले, माणसं नाही तर आम्ही रचतो. लेकरांनी रचले बघा ही. बघा, ही वैरण आणून पडली मित्रांनो. आणि ही रातचं आता कटर करायचं आहे. वंकार तिकडं बसलाय, कट झालेलं दातळानं वडतोया, ह्यांनी कटरला लावत्यात आहे आणि दादू घास काढून शिना देतोया. तर असं आहे.